हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात C V nine Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
डोंगरी बुजुर्ग माइन्समध्ये पगारात कपात केल्यामुळे कामगारांचा काम बंद आंदोलन. माइन्स वसाहतीतील पाणी केले बंद. मॉयल प्रबंधन व ठेकेदारावर मुजोरीचे आरोप. मागील महिन्यातच ठेकेदाराने अठरा कामगारांना कामावरून काढले होते. या बातमीचे प्रस्तुत करते आहेत दंतचिकित्सेसाठी जिल्ह्यातील प्रसिद्ध दंतचिकित्सक डॉक्टर शुभम मनगटे यांचे Mangate dental clinic, Devhadi road, Govardhan Nagar, Tumsar. Bujruk माइन्समध्ये ठेकेदाराने कामगारांच्या पगारात तब्बल तीन हजार रुपये प्रति महिना कपात केल्यामुळे कामगारात असंतोष निर्माण होऊन त्यांनी आज दिनांक वीस जानेवारीला सकाळी पहिल्या पाडीपासून काम बंद आंदोलन पुकारले. कामगार एवढ्यावरच न थांबता त्यांनी जवळ वाहणाऱ्या बावनथडी नदीवरील पंप हाऊस बंद करून माइन्स आणि माइन्स वसाहतीमध्ये पुरविण्यात येणारा पाणी देखील बंद केले आहे. त्यामुळे माइन्स प्रबंधनमध्ये एकच खडबड उडाली आहे. कामगारांनी लावलेल्या आरोपानुसार संबंधित ठेकेदार हा त्यांच्याकडून क्षमतेपेक्षा जास्त काम करून घेत असून एक दिवसाची सुट्टी घेतल्यावर दोन दिवसाचा पगार कपात करतात. सुट्ट्या मागितल्यावर कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली जाते. तसेच पगारही वेळेवर दिले जात नाही. इथे जवळपास तीनशे कामगार ठेकेदारकडे कामावर असून मागील महिन्यात अठरा कामगारांना कोणतेही कारण न सांगता कामावरून काढण्यात आले. त्यामुळे अन्य कामगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. कामगारांनी यामागे मॉयल प्रशासनाचे अधिकारी व ठेकेदारमध्ये गुप्त संगनमत असल्याचे आरोप केले आहे. कामगारांच्या कामबंद आंदोलनामुळे development, maintenance, temple driver, shovel operator, machine आणि मेंटेनन्स हेल्पर या व्यतिरिक्त सदर माइन्समधील संपूर्ण विभागाचे काम पूर्णपणे बंद पडले आहे. आम्हाला पूर्वीपासून मिळत असलेला पूर्ण पगार देण्यात यावे, त्याचप्रमाणे वैद्यकीय व इतर सुविधा देण्याची मागणी कामगारांनी केली आहे व मागणी पूर्ण न केल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा कामगारांनी दिला आहे. यावर मॉयल प्रशासन व संबंधित ठेकेदार काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. C V nine मराठीकरिता अमृतलाल चरडे, मुख्य संपादक, तुमसर.
कितने लोग हैं?
इस टाइप के लोग तीन सौ एक लोग हैं यहाँ पर काम करना, कामगार लोग। सभी लोगों के ऊपर इस तरीके का अत्याचार हो रहा है यहाँ पर।
और यहाँ के अधिकारी कर रहे हैं।
अनेक अनेक छोटे से छोटे ठेकेदार यहाँ पे भारी तादाद में कि नहीं अत्याचार करते हैं।
तो आज से आप जब तक कि आपकी मांग पूरी नहीं होगी तब तक।
नहीं नहीं, तब तक काम चालू नहीं करेंगे।
तब तक हम काम चालू नहीं करेंगे। चालू काम में अठारह लोगों को बंद किए। चालू काम में अठारह लोगों को बंद कर दिया गया। आज उनके घर की रोजी रोटी, उनका चूल्हा बुझ गया है। उनके डेढ़ महीना हो गया उन लोगों को काम पे नहीं रखा गया है।
डेढ़ दो महीना हो रहा है आज काम बंद हो गया उनका बेचारे को।
इस तरीके की मांग है हम लोगों की कि यह सारा समाधान, सारे चीजों का समाधान नहीं होगा तब तक काम चालू नहीं करेंगे हम लोग।